आज आपल्या वर्गातील राणी हिचा वाढदिवस आहे. तर राणीचा वाढदिवस आपण आपल्या वर्गामध्ये छानपैकी साजरा करूया. तर सर्वांनी माझ्यासोबत ओहो ओहो म्हणायचं आहे. हां, चला, रेडी? सागर में एक लहर उठी तेरे नाम की, सागर में एक लहर उठी तेरे नाम की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की. तुम सुंदर फूल हो इस संसार के, तुम सुंदर फूल हो इस संसार के. Happy birthday to you, happy birthday to you dear Rani, happy birthday to you. May God bless you, may God bless you, may God bless you dear Rani, may God bless you. Happy long life to you, happy long life to you, happy long life to you dear Rani, happy long life to you. इकडं बघा, राणीला तुम्ही सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत. हां, द्या सर्वांनी शुभेच्छा.
राणी, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जन्मदिन मुबारक हो.
मोठ्यानं म्हण राणी सर्वांना thank you. राणीने चॉकलेट आणले का? वाव, राणीने सर्वांसाठी चॉकलेट आणलेले आहे. व्हेरी गुड बेटा. वाव. चला, राणी आता तुम्हाला एक एक चॉकलेट देणार आहेत आणि मला पण एक दे चॉकलेट रानू, एक दे मला, एकच दे, एकच दे बेटा, एकच बस होते. हां, आपली राणी सर्वांना वाढदिवसानिमित्त चॉकलेट वाटत आहे. छानपैकी चॉकलेट आणलेले आहेत, संत्री चॉकलेट आणलेले आहे, संत्र्या गोळ्याचे. छान लागतं ते खायला. आम्ही सुद्धा लहानपणी हे चॉकलेट खायचो.
सर, आपण खाल्ले होते सर.
<laughs> हा, काल 13 ऑगस्ट होता, आपण ध्वजारोहण केलं काल पण, आज पण केलं आणि ध्वज जेव्हा उतरवला तेव्हा पण आपण हेच चॉकलेट काल खाल्ले होते.
सगळ्यांनी चार चार खाल्ले होते. छान रानू, सर्वांना दिले. आता राणी, हां, बाकीच्या वर्गात पण दे ना, सर्व वर्गामध्ये दे एक एक. जा जा, सोबतीदार दिला सर्व वर्गामध्ये राणी चॉकलेट वाट बेटा. चलो, राणीला पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता गणित घ्या.
Thank you, thanks.